आमदार फारुख शाह यांनी धुळे मनपा क्षेत्रामध्ये मूलभूत सुविधांच्या विकास योजनेअंतर्गत विविध ठिकाणी रस्ते कामाचा शुभारंभ करण्याचा धडाका लावलाय. यातच आज प्रभाग क्रमांक सात मध्ये असलेल्या मोगलाई परिसरातील भीमा वाडिले ते वाहिदा शहा यांच्या घरापर्यंतच्या रस्ते काँक्रिटीकरण कामाचं भूमिपूजन करण्यात आलं. या ठिकाणी आमदार शाह यांनी पंचवीस लाख रुपयांचा निधी मंजूर करून आणला असून मोगलाई परिसरातील रस्ते, ड्रेनेज, मूलभूत सुविधा यांसारखी विविध कामं या अंतर्गत केली जाणार असल्याचं शाह यांनी यावेळी सांगितलंय.
आज प्रभाग क्रमांक सात येथे मोगलाई परिसरात भीमा वाडिले यांच्या घरापासून तर वाहिद शाह यांच्या घरापर्यंतच्या रस्त्याचा काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ आज माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. या कामासाठी या परिसरातील आमचे बंधू मुश्ताक सर, तसेच अशफाक शाह, वाहिदभाई शाह, डॉक्टर शकील देशमुख आणि अनेक लोकांनी माझ्याकडे मागणी केली होती आणि त्यासाठी मी नागरिकांची मूलभूत सोयीसुविधा या योजनेअंतर्गत पंचवीस लक्ष रुपये मंजूर करून दिलेले होते आणि आज त्याच कामाचा शुभारंभ माझ्या हस्ते करण्यात आलेला आहे. त्यावेळी माझ्यासोबत ह्या प परिसरातील नागरिक तसे आमचे एम आय एमचे महिला जिल्हाध्यक्ष दीपा मॅडम, इक्बाल भाई शाह, प्यारेलाल भाई पिंजा पिंजारी, फुजैल आझमी साहेब आणि अनेक लोक माझ्यासोबत उपस्थित आहेत. मे- मेळावे मी आयोजित केले होते आणि त्यात किमान आठशे ते एक हजार लोकांना रोजगार उपलब्ध झालेला आहे. आणि आमच्या एम आय डी सीच्या बळकटीकरण व्हावा, सक्षमीकरण व्हावा, त्यासाठी मी आता एकशे छप्पन हेक्टर जागा एम आय डी सीसाठी अधिग्रहित करण्याचा आमचा प्रस्ताव शासनाकडे प्रलंबित आहे. लवकरात लवकर ती जमीन अधिग्रहित करून तिथे आम्ही मोठे मोठे उद्योग आणण्याचा प्रयत्न करणार आहोत.
दरम्यान या भूमिपूजनाप्रसंगी डॉक्टर दीपश्री नाईक, प्यारेलाल पिंजारी, इक्बाल शाह, डॉक्टर शकील देशमुख, डॉक्टर शराफत अली, अनिस शाह, फुजेल आझमी, बापूराव पवार, कैसर अहमद, हाजी मेहमूद शाह, हाजी इस्माईल शाह, अशफाक शाह, मुश्ताक शाह, आबिद शाह, मझर मिर्झा, बशीर पठाण, अजमत खान, जब्बार सय्यद यांसह विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सुनील निकम, Maza Maharashtra न्यूज, धुळे.